आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 91722604.
संगमनेर तालुक्यातील निमोण येथे निमोण समनापूर गटाचे युवा नेतृत्व, निमोण गावचे आदर्श सरपंच, विकास पुरुष संदीपभाऊ देशमुख यांचा वाढदिवस मित्रपरिवाराकडून उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार दिघे, संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तसेच जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप, आदर्श शिक्षक देवीदास चारोडे, सामाजिक कार्यकर्ते संतोषभाऊ शिंदे, सुनील पारधी, कैलास जेडगुले आदींसह निमोण येथील मित्रपरिवार व मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी संदीपभाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आरोग्यदायी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सरपंच संदीपभाऊ देशमुख यांनी सर्वांचेच आभार मानले आहे.
आज आपल्या सर्वांचे मित्र, निमोणगावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय संदीप भाऊ देशमुख यांचा वाढदिवस आहे. त्यांना प्रथमतः संगमनेर तालुक्यातील शिवसेना भाजपा महायुतीच्या वतीनं, संगमनेर तालुक्यातील सर्व युवकांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून निमोण गावची, या गटाची तसेच संगमनेर तालुक्याची खूप खूप सेवा घडो हे त्यांना शुभेच्छा देतो. संदीप भाऊंचं व्यक्तिमत्व हे संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य युवकांसाठी अतिशय प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. आणि आज जे आपण संगमनेर तालुक्यातील परिवर्तन बघतो, त्या परिवर्तनामध्ये जर खरा सिंहाचा वाटा असेल तर तो या संगमनेर तालुक्यातील युवकांचा आहे आणि त्यात त्यात संदीप भाऊ सारख्या व्यक्तिमत्वाचा आहे. आज गेली अनेक दशकं या संगमनेर तालुक्यावरती अन्याय होत होता आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्याची जी प्रयत्न आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्याची जी पहिली मोहीम जी कुणी सुरू केली असेल तर ती या तळेगाव आणि निमोण भागातनं सुरू झाली आणि त्यात सर्वात प्रथम अग्रेसर नाव आमचे संदीप भाऊ होते, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा संदीप भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
आज आपल्या सर्व युवकांचे मार्गदर्शक आणि आपल्या सर्वांचं बुलंद आवाज सन्माननीय संदीप भाऊ देशमुख यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित राहिलो. संदीप भाऊंचं जर सांगणं जर म्हटलं तर संदीप भाऊ हे कायम लहान मुलगा असो, छोटा मुलगा असो किंवा ज्येष्ठ कनिष्ठ व्यक्ती असो, या प्रत्येक व्यक्तीमध्ये मनमिळाऊपणाने त्या ठिकाणी समजून प्रत्येकाला घेतात व प्रत्येकाच्या समस्या सोडवण्यासाठी आज ते प्रत्येक युवकामागे उभे आहेत खंबीरपणे. संगमनेर तालुक्यामध्ये आपण जर गेले 40 वर्षापासून जर बघितलं, 40 वर्षाचा इतिहास आपण जर पाहिला तर तो 40 वर्षाचा इतिहास ज्यांनी खरं बदलून काढला ते आपले सर्वांचे किंग मेकर जे ठरले ते म्हणजे संदीप भाऊ देशमुख आहे. आणि या संदीप भाऊ देशमुखांचा आज जन्मदिवस, या जन्मदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या सायखिंडी ग्रामपंचायतच्या वतीनं, आमच्या सायखिंडी गावच्या सरपंच सौ नीलमताई पारधी यांच्या वतीनं संदीप भाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मार्गदर्शक आदरणीय संदीप भाऊ देशमुख यांचा वाढदिवस आहे. संदीप भाऊवरती प्रेम करणारे त्यांचे सर्व मित्रपरिवार या सर्वांच्या वतीनं तो वाढदिवस या ठिकाणी आत्ता संपन्न झाला. संदीप भाऊच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर संदीप भाऊचं काम हे कुठला व्यक्ती असेल, <clears throat> अगदी इतर पक्षाचा असेल, कुठलाही असेल, तर तेव्हा ते मदत करणं, कुठला भेदभाव संदीप भाऊच्या बाबतीमध्ये नसतो. संदीप भाऊची आणि माझी मैत्री ही अगदी वेगळी मैत्री आहे. कुठेही भेट झाली आपुलकीने विचारपूस करणार, बोलणार, आपल्याशी काही मदत करण्याचं जर काही वेळ आली तर संदीप भाऊ अगदी ती मदत पण आपल्याला करणार, असं हे व्यक्तिमत्व आहे. आज आम्ही या ठिकाणी आलो, सर्वांनी संदीप भाऊचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. आम्हा सर्वांना त्याबद्दल खूप आनंद वाटला. आणि पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं, या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं संदीप भाऊला त्यांच्या जन्मदिनी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य जे आहे उत्तम आरोग्य आणि निरोगी जावो ह्या सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
परिसराचं भूषण निमोण समनापूर गटाचे युवा नेते सन्माननीय संदीप देशमुख यांचा वाढदिवस अभिचिंतन सोहळा या ठिकाणी मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. त्यांना माझ्या जनसंवाद चॅनल तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त माझे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी निमोण येथे आले. त्यामध्ये आमचे विठ्ठलभाऊ घोरपडे असतील, नंदूभाऊ असतील, त्यानंतर आमचे दत्ताभाऊ असतील, त्यानंतर आमचे कैलासभाऊ असतील. या सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त इथे येऊन मला शुभेच्छा दिल्या. या सर्वांच्या प्रेमावर मी या प्रेमाला मी उत्तर देऊ शकत नाही. त्यामुळं या सर्वांचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील आणि भवितव्यामध्ये माझ्याकडून जेवढी जनसेवा करता येईल तेवढी मी करेल या अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.